ज्योतिबाचं नाव घेतलं आणि कार्यक्रमाला सुरुवात केली. धमाल कार्यक्रम झाला त्या दिवशी.
लोकांच्या बोलण्यात दडलेलं पझलच, शब्दांचे मिनिंग भारी ऐकावं ते नवलच, हसण्यात दुःख पण जाणवत सटलच, मनाचे सिक्रेट खोल ऐकावं ते नवलच, कुणाचं ड्रीम उंच कुणाचा.
नमस्कार मंडळी, Star Creator Lab या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ऐकावं ते नवलच या सदराखाली आपले भाऊजी, सगळ्यांचे भाऊजी अजय कदम यांचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर अजय हा नात्याने मला छोटा भाऊ लागतो. अजय जवळजवळ जसं आदेश बांदेकर होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रात फेमस आहेत, तसा अजय आमच्या पूर्ण तारळे भागात म्हणता येईल किंवा पाटण तालुक्यात तेवढाच फेमस आहे. तर अजय, तू तुझ्याबद्दल थोडीशी माहिती आपल्या मित्रांना दे.
नमस्कार, मी अजय कदम. मी राहतो जळव या गावी, म्हणजे आपला सातारा जिल्ह्यातील.
येस,
प्रशांत दादांच्याच गावचा मी पण आहे.
भावकीतला बोलू शकतो, भाऊ बोलू शकतो.
भावकीतला भाऊ. म्हणजे मला पहिलं माहित नव्हतं की प्रशांत दादा हे माझे रिलेटिव्ह एक्झॅक्ट कोण लागतात, पण नंतरच ते बोलले की मी तुझा भाऊच लागतो, कारण आम्हाला वाटलं की सिनियर होते म्हणजे नानांच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे चुलत्याच्या ह्याच्यामध्ये ते आम्हाला लागतील, बट ते पण आमचे भाऊच निघाले.
Right, yes yes,
आणि त्यांची ही छान संकल्पना आहे, ऐकावे ते नवलच. म्हणजे छोट्याशा युट्यूब क्रिएटरला उंचीवर नेण्याचं काम दादांच्या माध्यमातून होतंय.
thank you.
त्याच्यामुळे नक्कीच त्यांच्या चॅनलला स्टार्टिंगलाच सांगतो की सपोर्ट करा.
क्या बात है, क्या बात है. बघितलं, केवढा बोलका प्राणी आहे. म्हणजे आल्या आल्या भाऊजींनी सुरुवातच केली. छान छान. अजय, आपण सुरुवात करूया तुझ्या शिक्षणापासून. तो आता तू जळवमध्ये शाळा शिकत होतास मला माहित आहे. पुढे काय हायस्कूलचं शिक्षण तुझं कुठेपर्यंत झालं आणि कुठे झालं?
पहिल्यांदा मी आपलं बालवाडी म्हणतात, बालवाडी पासून ते सातवी पर्यंत आपल्या जवळमध्येच शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जळव, तिथपर्यंत माझं सातवी पर्यंत शिक्षण झालं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळव.
त्याच्यानंतर आपल्या गावाच्या बाजूलाच गगनगिरी महाराजांचा मठ आहे, तिथेच कोयना शिक्षण संस्थेची शाळा आहे, हायस्कूल आहे, म्हणजे परमपूज्य गगनगिरी महाराज हायस्कूल कळंबे, तिथे माझं आठवी ते दहावी पर्यंत शिक्षण झालं.
हा,
तिथून पुढे एक वर्ष मी उमरज या ठिकाणी होतो मामाच्या गावी, कारण आर्थिक परिस्थिती थोडं हतबल होती, त्यामुळे आईनं 11वीसाठी तिकडे पाठवलं मला. त्याच्यानंतर 12वी नंतर आम्ही मुंबईला शिफ्ट झालो आणि त्याच्यानंतर मुंबईला माझं पुढील शिक्षण पूर्ण झालं. आता मी BA graduate आहे आणि एक कंपनीमध्ये, होम ऑटोमेशन कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर जॉब करतो.
क्या बात है, क्या बात है अजय. तर अजय, आता तुझ्याबद्दल ऐकून नक्कीच बरं वाटलं. मला सांग की हे होम मिनिस्टर जे तू करतोस, ही ह्या गोष्टीची सुरुवात कशी झाली किंवा तुझा आयडल कोण, की बाबा मी अशा अशा व्यक्तीला बघितलं होतं आणि माझ्या मनात कधीतरी असं होतं की बाबा मी असं टीव्हीवर दिसेन किंवा असे कार्यक्रम करीन, तर हे कधीपासून सुरुवात झाली?
म्हणजे सुरुवातीपासून मी स्कूल शाळेमध्ये असताना घरामध्ये असा एक माहोल होता की आम्ही दोघे भाऊ, माझा मोठा भाऊ विजय, बहीण मंगल, कोमल, हे सगळे म्हणजे शाळेतील ऍक्टिव्हिटीज मध्ये पुढे होते.
नक्कीच भाग घ्यायची ती लोक.
हा, नक्कीच भाग घ्यायचे आणि शाळेतील ऍक्टिव्हिटीज मध्ये एवढे पुढे होते की वक्तृत्व स्पर्धा वगैरे म्हणा, शाळेच्या लेवलवर, केंद्रावर, राज्यस्तरीयवर, आपलं तालुका स्तरीयवर होतात, त्याच्यामध्ये हे भाग घ्यायचं. आणि आईचा खूप याच्या पाठीमागे मला सपोर्ट होता की हे पुढे जातं तर तू बोलू शकतोस. आर्थिक परिस्थिती आपली एकदम कमकुवत होती, तरी आई म्हणली की शाळेतल्या ऍक्टिव्हिटीज मध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे, ते इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तिथूनच माझ्या वक्तृत्व स्पर्धेची सुरुवात झाली.
नाही नाही, हे तर ठीक आहे. तुम्ही शाळेत एखाद्या छोट्याशा कार्यक्रमात भाग घेणं किंवा भाषण स्पर्धेत भाग घेणं आणि बोलणं, त्यावेळेला तुम्ही लहान होता, चला एवढं दडपण पण नव्हतं समजा, पण ज्यावेळेला तू एवढ्या मोठ्या समाजाच्या समोर जातोस एवढ्या, आणि खास करून ह्या महिला असतात आणि ह्या महिलांच्या समोर तू माईक हातात घेऊन तू बोलतोस, ही सुरुवात जी तू केलीस त्यावेळेला तुला असं नाही वाटलं का की बाबा माईक हातात आहे, हातपाय कापतायत आणि हॅलो नमस्कार वगैरे मी करतो, असं नाही झालं का तुझं?
नाही नाही, कसं होतं, सुरुवात माझी तुम्हाला बोललो ना शाळेपासून झाली. तर शाळेमध्ये असा एक स्टेज मला निर्माण झाला होता की पाटण तालुका स्तरावर एक बोलायला सांगायचं गेलं तर तो माझ्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट झाला. जेव्हा आपले लोकनेते बाळासाहेब देसाईंचे, यशवंतराव चव्हाण यांच्या वक्तृत्व स्पर्धा शाळेमध्ये घेतले जातात, तेव्हा सातवीमध्ये असताना माझा पाटण तालुक्यामध्ये पहिला नंबर आला होता.
या बात आहे.
आणि त्यावेळेस मला एक आपले पाटण तालुक्याचे आमदार त्यावेळेस होते आपले विक्रमसिंह पाटणकर दादा, त्यावेळेस ते बांधकाम मंत्री पण होते. तिथे माझा नंबर आल्यानंतर त्यांचा एक कार्यक्रम होता पाटण तालुक्यामध्ये एका मोठ्या सभागृहामध्ये, तर तिथे 4 ते 5 हजार शिक्षक वर्ग तसेच इतर विद्यार्थी वर्ग होता. त्यांच्यासमोर मला हे सेम भाषण रिपीट करायची संधी मिळाली आणि त्यावेळेस मी केलं, तेव्हा त्यावेळेस सरांचा वगैरे जो फीडबॅक भेटला त्याच्यामुळे मला एवढा आत्मविश्वास आला की आपण हे करू शकतो.
हा. येस.
तो माझ्या आयुष्यातला एक मोठा टर्निंग पॉईंट होता की त्यावेळेस एक असं वाक्य होतं की भाषणामध्ये मोस्टली आपण शेरोशायरी टाकतो, त्यावेळेस एक असं वाक्य होतं की वाघाचा जबड्यात घालीनात मोजील दात, आणि हीच आपल्या बाळासाहेबांची जात करून, म्हणजे असं त्यांच्या ज्या कामानिमित्त बोललो होतं.
हा हा हा. हा.
त्यावेळेस ही मुवमेंट करताना आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र संभाजी महाराज यांनी जो वाघाचा जबडा फाडला होता त्या पद्धतीत ती मुवमेंट केली होती.
ओके.
आणि हीच आपल्या लोकनेते बाळासाहेब त्यावेळेस हा माझा जो हात होता, बुक्की बोलतो आपण त्याला, ती एकदम लादीमोर जोरात आपटली होती.
हा हा हा
आणि त्यावेळेस कॉन्फिडन्स आणि शिक्षकांचा जो टाळ्यांचा गजबजाट होता तिथून बोललो की आपण ह्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो.
हा.
लोकांच्या बोलण्यात दडलेलं पझलच, शब्दांचे मिनिंग भारी ऐकावं ते नवलच, हसण्यात दुःख पण जाणवत सटलच, मनाचे सिक्रेट खोल ऐकावं ते नवलच.